हॅलो फ्रेंड्स, आज आपण 16 डिसेंबर 2025 रोजी जो रेल्वे ग्रुप डीचा पेपर झालेला आहे त्यामध्ये जे क्वेश्चन आपल्याला विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहे रेल्वे सामान्य विज्ञानचे, ते क्वेश्चन आज आपण या लेक्चरमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये पहिला जो क्वेश्चन आलेला आहे तो क्वेश्चन बघा काय आहे, तर तो आहे जर एखाद्या तरंगाची वारंवारता दुप्पट केली तर त्याच्या तरंग लांबीवर काय परिणाम होतो. ठीक आहे, आता तरंग लांबीवरती काय परिणाम होतो हे आपल्याला इथे विचारलेलं आहे. मग आता क्वेश्चन जर व्यवस्थित बघितला की तरंगाची वारंवारता दुप्पट केली, बरोबर आहे, दुप्पट केली तर तरंग लांबीवर काय परिणाम होतो, तर ज्यावेळेस तरंगाची वारंवारता ही दुप्पट केली जाते त्यावेळेस तरंग लांबी ही निम्मी होत असते. ठीक आहे, म्हणून मग आपला आन्सर येत आहे की तरंग लांबी निम्मी होईल, तरंग लांबी निम्मी होते. ठीक आहे, त्यानंतर जर याचा हे बघितलं सूत्र, तर ते सूत्र कसं आहे, लॅम्बडा 1/f. ठीक आहे, या सूत्रानुसार आपल्याला तरंग लांबीचे परिणाम किंवा तरंग लांबीची वारंवारता जी आहे ती आपल्याला इथे काढता येते. ठीक आहे, चला तर मग क्वेश्चन नंबर सेकंड बघूया. 2, कॅल्शियम ऑक्साईड आणि पाणी एकत्र येऊन कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होणे हे कोणत्या अभिक्रियेचे उदाहरण आहे? ठीक आहे, आता अभिक्रियेचे उदाहरण आहे. आता बघा, कॅल्शियम ऑक्साईड आणि पाणी एकत्र करून कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होतोय, बरोबर आहे. मग दोन किंवा दोनापेक्षा जास्त अभिक्रिया, दोन किंवा दोनापेक्षा जास्त मूलद्रव्य एकत्र येऊन जी अभिक्रिया तयार करते किंवा दोन किंवा अधिक अभिक्रिया एकत्र येऊन एकच उत्पादित तयार होतं, त्याला कोणतं काय म्हटलं जातं, तर त्याला संयोग अभिक्रिया असं म्हटलं जातं. मग आता इथे दोन, बरं, 1 आणि 2 हे दोघं एकत्र आल्यानंतर काय तयार झालंय, एकच उत्पादित तयार झालंय जे की कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे, बरोबर आहे. मग त्यामुळे त्याला काय, त्यामुळे ही कोणती अभिक्रिया होणार आहे, तर ही संयोग अभिक्रिया होणार आहे. ठीक आहे, म्हणून मग आपण इथे आन्सर लिहूया संयोग अभिक्रिया, संयोग अभिक्रिया. ठीक आहे, आता एकदा इथे दोन किंवा अधिक अभिक्रिया कारक, दोन किंवा अधिक अभिक्रियाकारक एकच उत्पादन तयार करतात, अभिक्रियाकारक एकच उत्पादन तयार करतात.
तेव्हा त्या अभिक्रियेला संयोग अभिक्रिया म्हणतात. संयोग अभिक्रिया म्हणतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर जो 2 आहे तो इथे आपण पूर्ण बघितलेला आहे. मग आता ही जी संयोग अभिक्रिया आहे ती कशी आहे, CaO plus H2O म्हणजेच काय, तर कॅल्शियम ऑक्साईड प्लस पाणी is equal to calcium hydroxide, बरोबर आहे. मग कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजेच काय, तर कॅल्शियमचा C आणि OH2, calcium hydroxide. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांची संज्ञा किंवा रेणुसूत्र सुद्धा देखील इथे आपण तयार केलं. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 3 बघा, चुंबकीय क्षेत्राची दिशा शोधण्यासाठी कोणत्या नियमांचा वापर केला जातो? आता चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवण्यासाठी किंवा शोधण्यासाठी तर मॅक्सवेलचा कॉर्क्यूस किंवा फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम, अंगठ्याचा जो नियम आहे त्या दोघही नियमांचा वापर इथे केला जातो. कशासाठी, तर चुंबकीय क्षेत्राची दिशा शोधण्यासाठी तो केला जातो. ठीक आहे, मग आपण ते आन्सर लिहूया. मॅक्सवेलचा कॉर्कस्क्यू, मॅक्सवेलचा कॉर्कस्क्यू किंवा फ्लेमिंगचा उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, अंगठ्याचा नियम. ठीक आहे, आता नंतर पुढे बघा. आता तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तसेच आपल्या ऑनलाईन बॅचेस पण उपलब्ध आहे. रेल्वे सामान्य विज्ञान, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता या तीनही सब्जेक्टच्या बॅचेस तुम्हाला ऑनलाईन भेटतील. पण त्यासाठी तुम्हाला Railway Premi Marathi classes हे जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्या. त्यामुळे तुम्हाला या तीनही सब्जेक्टच्या बॅचेस मिळून जातील. ठीक आहे, जर तुम्हाला बॅच घेण्यासाठी काही अडचण आली असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 8550935262 या नंबरवरती तुम्ही मेसेज करून बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठीचं काही गायडन्स हवं असेल किंवा काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला ते या नंबरद्वारे केलं जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आमच्या ऑनलाईन बॅचेस देखील तुम्हाला उपलब्ध करून दिले आणि सर्व लेक्चर्स आमचे सर्व मराठीमधनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला बराच फायदा होणार आहे. चला तर मग आता आपण क्वेश्चन नंबर पुढचा 4 नंबरचा बघूया. आम्ल आम्लारी यांच्या अभिक्रियेतून काय तयार होते? ठीक आहे, तर आम्ल आणि आम्लारी यांच्या अभिक्रियेतून क्षार आणि पाणी तयार होत असते. ठीक आहे, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. मग क्षार आणि पाणी हे जे आहे, क्षार आणि पाणी तयार होते. ठीक आहे, मग क्षार आणि पाणी जर तयार होत असते तर मग क्षार आणि पाणी हे दोघंही उदासीनीकरणाची म्हणजे उदासीनीकरणाची अभिक्रिया आहे ही, किंवा याला उदासीनीकरण अभिक्रिया असं म्हटलं जातं. ठीक आहे, या अभिक्रियेला उदासीनीकरण म्हणतात. या अभिक्रियेला उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतात. या अभिक्रियेला उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपण जर बघितलं क्षार आणि पाणी जे आहे यांच्या ज्यामध्ये आम्लारीमध्ये क्षार आणि पाणी तयार होत असते, म्हणजे उदासीनीकरण अभिक्रियेमध्ये क्षार आणि पाणी तयार होत असतं. ठीक आहे, आणि ते कशामध्ये, तर आम्लारीमुळे ते काय होत असतं, तयार होत असतं. पुढे बघा क्वेश्चन नंबर 4 5, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? आता हे सर्वांना माहित आहे, इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉम्सन यांनी 1897 मध्ये लावलेला आहे. ठीक आहे, जे जे थॉम्सन यांनी लावला 1897 मध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 बघा, रक्ताचा कोणता घटक अन्न, कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थांचे वहन करतो? ठीक आहे, तर आता बघा रक्ताचा कोणता घटक विचारलेला आहे आणि तो काय काय करतो असतो, तर अन्नातील कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थांचे वहन करण्याचं काम कोणता घटक करत असतो? तर बघा रक्तामधील प्लाझ्मा हा जो घटक आहे तो अन्नातील कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजनयुक्त जे पदार्थ आहे त्यांचं वाहून नेण्याचं कार्य करत असतो. ठीक आहे, म्हणून आपला आन्सर येत आहे प्लाझ्मा. हे लक्षात राहू द्या, हा क्वेश्चन बऱ्याच क्वेश्चन पेपरमध्ये विचारलेला आहे की रक्ताचा कोणता घटक अन्नमधील कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजनयुक्त पदार्थांचे टाकाऊ पदार्थ जे आहे ते बाहेर वाहून नेण्यास कोण कार्य करतं, तर ते करत असतं प्लाझ्मा. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7, श्वसन संस्थेत नाकाच्या आणि श्वसन नलिकेच्या आतील भागांवर कोणत्या केसांसारखी रचना आढळते? ठीक आहे, कोणत्या केसांसारखी रचना आढळतात? मग त्याच्यामध्ये काय आन्सर येणार आहे, तर त्या कोणत्या केसांसारखी रचना आढळते की जेणेकरून आपल्या नाकाद्वारे आपण ज्यावेळेस श्वास घेतो त्यावेळेस बाहेरची धूळ आहे, माती आहे, हे जे आपल्या आतमध्ये पोटामध्ये जाऊ नये म्हणून आपल्या नाकाच्या आतल्या भागामध्ये केसांसारखी रचना असते. मग त्या केसांसारख्या रचनेला काय बोललं जातं किंवा काय म्हटलं जातं, तर बघा त्या केसांसारख्या रचनेला सिलिया असं म्हटलं जातं. ठीक आहे, जेणेकरून ती काय करत असते तर आपल्या नाकामधून आतमध्ये जाणारे जे श्वासनामार्फत धूळ आहे, माती आहे किंवा छोटे छोटे जीवजंतू आहे ते जे आहे ते रोखण्याचं कार्य करत असते. म्हणून मग आपला येथे क्वेश्चनचा आन्सर येत आहे सिलिया. श्वसन संस्थेत नाकाच्या आणि श्वसन नलिकेच्या आतील भागावर सिलिया केसांसारखी रचना आढळते. सिलिया सारख्या केसांसारखी रचना आढळते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन नंबर 7 पर्यंत क्वेश्चन पूर्ण बघितलेले आहे. आता राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघूया. आपण क्वेश्चन नंबर 1 बघूया. बघा, उच्च रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? ठीक आहे, तर उच्च रक्तदाबाच्या स्थितीला आता आपण बरेच जण कन्फ्युज होत असतो की 4 ऑप्शन दिलेले असतात, त्यामध्ये एक ऑप्शन हायपर टेन्शन असतं, दुसरा ऑप्शन हाय ब्लड प्रेशर असतं. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त लोक ह्याच दोन ऑप्शन मध्ये मुलं जे आहे ते काय करत असतात, कन्फ्युज होत असतात. तर हाय ब्लड प्रेशर म्हणजे उच्च रक्तदाब असं म्हटलं जातं, परंतु हायपर टेन्शन हे उच्च रक्तदाबाच्या स्थितीला म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणून आपला आन्सर काय येत आहे, हायपर टेन्शन. हायपर टेन्शन म्हणजेच काय, तर उच्च रक्तदाब होय. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 9 बघा, कोणत्या प्रक्रियेद्वारे वनस्पतीमधील जास्त पाणी बाहेर काढले जाते? ठीक आहे, तर कोणती प्रक्रिया अशी आहे की जे वनस्पतीमध्ये जास्त झालेलं पाणी जे बाहेर टाकलं जातं, तर बघा बाष्पोत्सर्जन ही प्रक्रिया जी आहे तिच्यामध्ये वनस्पतीमध्ये झालेलं जास्त प्रमाणामध्ये झालेलं पाणी हे काय केलं जातं, बाहेर टाकलं जातं. ठीक आहे, जसं की प्रकाश संश्लेषण, प्रकाशाने सूर्याच्या किरणांनी काय होतं, आपण बाहेर टब ठेवलाय, त्या टबमध्ये पाणी आहे. ठीक आहे, आणि पाणी तो काही कालांतराने जाऊन बघितलं तर त्या टबमध्ये पाणी काय झालेलं असतं, पूर्ण टब कोरडा झालेला असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय, तर त्या पाण्याचं बाष्पीभवन झालेलं असतं. ठीक आहे, त्याच पद्धतीने वनस्पतीमधील पाणी जे आहे ते पाणी जास्त झाल्यानंतर ते बाहेर काढण्यासाठी बाष्पोत्सर्जन ही प्रक्रिया केली जाते.
बाष्पोत्सर्जन ही प्रक्रिया केली जाते. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 बघा, मुकुलायन या प्रक्रियेद्वारे नवीन वनस्पतींची वाढ कशातून होते? आता मुकुलायन या प्रक्रियेद्वारे नवीन वनस्पतींची वाढ ही कलिका या मूळ वनस्पती या भागापासून होत असते. परंतु ही मुकुलायन जी पद्धत आहे ही एक अलैंगिक प्रजनन पद्धत आहे आणि या अलैंगिक प्रजनन पद्धतीमध्ये मूळ वनस्पतीच्या एका छोट्याशा भागावरती कलिका येते आणि त्या कलिका काय करत असते, ती कलिका वाढून तिच्यामध्ये बाकीचे वनस्पतीमध्ये काय होत असते तर वाढ होताना आपल्या नवीन वनस्पतीची वाढ होताना दिसून येते. ठीक आहे, म्हणून आपला आन्सर येते कलिका. मग याचं एक्सप्लेनेशन आपण इथे लिहू शकतो की मुकुलन या अलैंगिक प्रजननाच्या प्रक्रियेत, मुकुलन या अलैंगिक प्रजननाच्या प्रक्रियेत मूळ वनस्पतीवर एक लहान मूळ वनस्पतीवर एक लहान कलिका येते, ती वाढून नवीन वनस्पतींची वाढ होते, ती वाढून नवीन वनस्पतींची वाढ होते, नवीन वनस्पतीची वाढ होते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 10 बघितला. आता पुढे बघा क्वेश्चन नंबर 11, कोणत्या आजाराचे जंतू जखमेतून शरीरात प्रवेश करतात? ठीक आहे, तर टिटेनस हा जो आजार आहे या आजाराचे जे जंतू काय करत असतात तर ते जखमेतून पूर्ण शरीरामध्ये प्रवेश करत असतात. ठीक आहे, तर टिटेनस हा एक आजार आहे, तर जसं की जखम, ती जी जखम आहे तर दूषित जखमेतून शरीरात प्रवेश केला जातो. मग ती जखम कशामुळे होत असते किंवा ते जंतू कोणते असतात, तर ते जंतू माती आहे, धूळ आहे, त्यानंतर प्राण्यांचा विष्ठा, यामधले जे जंतू आहेत ते जंतू त्या जखमेमध्ये असतात आणि ते जंतू आपल्या शरीरामध्ये जात असतात त्या जखमेद्वारे. ठीक आहे, जर लवकरच त्याच्यावरती उपचार केला नाही तर ते अतिशय प्राणघातक देखील आपल्या शरीरासाठी ठरू शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने मग आता टिटेनस आजाराचे जंतू जखमेतून शरीरात प्रवेश करतात. ठीक आहे, टिटेनस.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 12 बघा, प्रकाश संश्लेषणाचे अंग कोणास म्हणतात? आता प्रकाश संश्लेषण हे प्रामुख्याने वनस्पतीमध्ये कोणत्या अंगामध्ये होत असतं? तर ते आहे पानांमध्ये. ठीक आहे, कारण का तर पानांमध्ये हरितद्रव्य असतं आणि हरितद्रव्य हे प्रकाश संश्लेषणातील ऊर्जा शोषून घेण्याचं कार्य करत असतात. ठीक आहे, त्यामुळे प्रकाश संश्लेषणाचं मुख्य अंग हे पानांना म्हटलं जातं. ठीक आहे, पाने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 13 बघा, जेव्हा मॅग्नेशियम रिबीन हवेमध्ये जळते तेव्हा काय होते? ठीक आहे, जेव्हा मॅग्नेशियम रिबीन हवेमध्ये जळते तेव्हा काय होते? आता मॅग्नेशियम रिबीन हवेमध्ये जळल्यानंतर मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, मग त्याचा आन्सर काय येतंय? मॅग्नेशियम ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होते, मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होते. त्यामध्ये मॅग्नेशियम ऑक्साईडची संज्ञा काय येणार आहे मग? 2 Mg plus O2 divided by O2 नंतर 2 MgO, 2 MgO. ठीक आहे, हीच काय झाली मॅग्नेशियम ऑक्साईडची संज्ञा झाली. ठीक आहे, त्यानंतर चौथा नंबरचा क्वेश्चन बघा, कास्तेमध्ये कोणत्या प्रकारचे मॅट्रिक्स आढळतात? ठीक आहे, तर यामध्ये जर बघितलं तर कास्तेमध्ये फायबर मॅट्रिक्स आढळतात, जे की तंतुमय असतात, तंतुमय आणि लवचिक असतात. ठीक आहे, आणि वनस्पतींना आधार देण्याचं कार्य हे तंतुमय मॅट्रिक्स करत असतात. फायबर मॅट्रिक्स किंवा त्याला तंतुमय मॅट्रिक्स असं देखील म्हटलं जातं, तंतुमय मॅट्रिक्स. ठीक आहे, हे काय करत असतात तर वनस्पतींना आधार देण्याचं कार्य करत असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 14 पर्यंत क्वेश्चन या स्लाइडमध्ये बघितले. राहिलेले जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चन आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर 15 बघूया. बघा, आरबीसी मध्ये स्मशानभूमी कोणाला म्हणतात? ठीक आहे, तर आरबीसी म्हणजेच काय? रेड ब्लड सेल, ज्याला लाल रक्तपेशी असं म्हटलं जातं. मग लाल रक्तपेशींमध्ये स्मशानभूमी कोणाला म्हणतात? तर लाल रक्तपेशींमध्ये स्मशानभूमी म्हणून प्लिहाला ओळखलं जातं. ठीक आहे, प्लिहा.
रेड ब्लड सेल, लाल रक्त पेशी. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 16 बघा, मानवी शरीरात भुकेचे हार्मोन कोणते आहे जे भूक वाढवते? आता आपल्याला भूक लागते किंवा भूक आपली खूपच वाढवली जाते, मग ते हार्मोन कोणते आहे? जे की ग्रेलिन हे हार्मोन आहे. ठीक आहे, ग्रेलिन हे जे हार्मोन आहे हे आपल्या शरीरामध्ये भूक वाढवण्याचं किंवा भूक लागण्याचं कारण आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 17, कोणत्या शास्त्रज्ञाने एक्स-रे किरणांचा शोध लावला? ठीक आहे, तर बघा 1895 मध्ये विल्यम कॉनराड रॉन्टजन यांनी काय केलेलं आहे? एक्स-रे किरणांचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, विल्यम कॉनराड रॉन्टजेन यांनी 1895 मध्ये एक्स-रे किरणांचा शोध लावला. एक्स-रे किरणांचा शोध लावला. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 18, मानवी शरीरात श्वसनाचे मुख्य अवयव कोणते? श्वसन म्हणजे आपण जे श्वास घेतो त्या श्वासाचं जे मुख्य अवयव आहे ते कोणतं आहे? आता सर्वजण म्हणतात नाक, नाकाद्वारे श्वास घेतो, परंतु त्याही पेक्षा प्रमुख अवयव कोणता आहे आपल्या मानवी शरीरामध्ये जर बघितलं तर फुफ्फुस हे मानवी शरीरातील श्वसनाचं मुख्य अवयव आहे किंवा मुख्य भाग आहे. त्याचं कारण काय, तर फुफ्फुसांमध्ये हवा आत घेतली जाते, बाहेर टाकली जाते. त्याचबरोबर हवा आणि पाणी यांच्यामध्ये वायूची देवाणघेवाण करण्याचं कार्य हे प्रमुख कार्य फुफ्फुस करत असतं, बरोबर आहे. म्हणून मग मानवी शरीरामध्ये श्वसनाचा मुख्य अवयव हा फुफ्फुस आहे. ठीक आहे, फुफ्फुस होय. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 19, कोणता रोग श्वसन प्रणालीशी संबंधित आहे? ठीक आहे, तर कोणता रोग असा आहे की जो श्वसन प्रणालीशी संबंधित आहे? तर तो आहे टीबी आणि न्यूमोनिया. मग टीबी आणि न्यूमोनिया हे जे दोन आजार आहे ते काय असतात, तर श्वसन प्रणालीशी संबंधित असतात आणि त्यामुळे काय होत असतं, तर त्यामुळे श्वसन घेण्यास अडचण येत असते, टीबी आणि न्यूमोनिया.
टीबी आणि निमोनिया. ठीक आहे. आता पुढे बघा, रेखीय स्नायू टिंबटिंब असतात. आता रेखीय स्नायू हे दंडगोलाकार, अशाखीय आणि बहुकेंद्रकी असतात. परंतु रेखीय स्नायूंना काय म्हटलं जातं? मग रेखीय स्नायूंना ऐच्छिक स्नायू असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर हे जे रेखीय स्नायू आहे हे आपल्या हाडे आणि कास्तींच्या मध्ये जोडलेले असतात आणि ते आपल्या इच्छेनुसार कार्य करत असतात. म्हणजे आपल्याला वाटलं की आता उठायचं आहे, आपण उठणार आहोत, आपला हात आपल्याला फोल्ड करायचा आहे, तो आपण करणार आहोत. म्हणजेच काय, तर रेखीय स्नायू हे काय आहेत? ऐच्छिक आहे. आणि ऐच्छिक स्नायू हे कुठे आहे? तर हाडं आणि कास्ती यांच्यामध्ये हे स्नायू आपल्याला आढळून येतात. ठीक आहे, मग आपण याचा आन्सर लिहूया. रेखीय स्नायू दंडगोलाकार, अशाखीय, दंडगोलाकार, अशाखीय आणि बहुकेंद्रकी असतात, बहुकेंद्रकी असतात. ठीक आहे, बहुकेंद्रकी असतात. अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 20 पर्यंत सर्व क्वेश्चन जे आहे ते आपण इथे सॉल्व्ह केलेले आहे. ठीक आहे, thank you.